मॅडम, नाव सांगा आपलं.
कांता नवनाथ लंके, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अम अहिल्यानगर.
त्रास काय होतो इथे आणि?
अं, पाय मुरगळला होता दहा वर्षापूर्वी, तर मग भरपूर ट्रीटमेंट घेतली पण फरक नाही पडला.
बरं.
आपलं व्हिडिओ पाहून इथं आले, तुम्ही ते गाठी काढल्या आणि मसाज केला तर पाय ओके झाला.
ओके झालं.
मला चालता येतंय पहिल्यांदा नव्वद टक्के, आज शंभर टक्के.
आणि दहा वर्षापूर्वीपासून काय काय दवाखाने केले या गोष्टीला?
म्हणजे एम आर आय केला, सिटी स्कॅन केलं, गोळ्या औषधं, त्यांनी व्यायाम दिला तो व्यायाम केला, पण काहीच फरक नाही जाणवला.
बरं. काहीच फरक नाही पडला.
बरं, पाय चोळणार आहे का चोळून पण घेतलं, एक वर्ष कंटिन्यू चोळीत होते.
बरं, म्हणजे दहा वर्षापासून दुखणं होतं तुम्हाला.
हम्म.
आता इथं आल्यानंतर किती टक्के फरक वाटतोय?
पहिल्यांदा नव्वद टक्के, आज आज एकशे एक हजार एक टक्का ओके झाले.
अरे वा, छान रिझल्ट आहे.
<laughs> नाही, खरंच छान वाटते.
छान. बरोबर.
म्हणजे मला चालता येते, मी चालता येत नव्हतं, त्यामुळे पूर्ण कंबर दुखत होती आणि एक पाय करून.
अच्छा. तुमच्या तिकडच्या लोकांना काय संदेश देऊ शकता व्हिडिओच्या मार्फत?
काहीच नाही, जर इकडे यावं तुमच्याकडं आणि ऑपरेशन टाळणे आणि गोळ्या औषधही टाळणे.
बरोबर. सर, तुम्हाला काय रिझल्ट वाटला इथला?
सर, मी आत्ता आलो ना, तर म्हणजे माझा पायच म्हणजे दुखायचंच राहिलं थोडक्यात भाऊ.
बरोबर. तुम्ही तर पहिल्यांदाच ट्रीटमेंट घेतली.
मी पहिल्यांदाच ट्रीटमेंट घेतली, पण मी काय म्हणलं नको, मला काय करत नाही, पण म्हणलं घ्यावा दाखवून चला, पण ते मला एकदम ओके वाटलं.
हा. हा. बरोबर. हा.
माझं नाव नवनाथ विठ्ठल लंके, मुक्काम पोस्ट निघोज.
अच्छा. कारण काय होतं, अं, या छोट्या छोट्या गोष्टी पुढे कालांतराने मोठे होत चालतो त्रास. जसं आता मॅडमचा दहा वर्षापासून त्रास होतो. या गोष्टी.
आणि भरपूर ठिकाणी फिरवलं तिला, म्हणजे कुठेच गुण आला नाही.
बरोबर.
काहींनी ऑपरेशन करायला सांगितले, पण ऑपरेशन नको म्हटलं.
बरोबर.
मग एक युट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ पाहिले तुमचे, मग आम्ही इकडे यायचा निर्णय घेतला.
बरोबर. अच्छा.
तर आलं आल्याबरोबर पहिल्याच दिवशी ना तिला नव्वद टक्के फरक वाटला.
बरोबर. हा, पहिल्या वेळेस आले तेव्हा खूप त्रास होता.
पहिल्या वेळेस आली त्यावेळेस म्हणजे तिला चालता येत नव्हतं, ते इथून बिगर न म्हणजे काहीच न वाकलं पाय करता चालते.
बरोबर. तुम्ही अगोदर आले तेव्हा कसं चालत चालून दाखवू.
हम्म. नाही नाही एकदम
हो, नाही, शूटिंग करायला लागली आपली त्यावेळेस खरं.
बरोबर.
म्हणजे मी चालतंय मग पूर्ण कोणी जर पाहिलं तर लंबी असे चालत होते.
बरोबर.
म्हणजे म्हणजे चालताच येत नव्हतं.
बरोबर.
नाही, आता एकदम
म्हणजे तुमच्या रूपाने आम्हाला देवच भेटलाय, त्याच्यामुळं अं, आभार तुमचे बरं का, मनस्वी आभार तुमचे.
नाही, खरंच आहे, ऑपरेशन न करता कुठले गोळ्या औषधं नाही, काही नाही.
हा.
बरोबर. ठीक, thank you sir.